महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालाडमधील राजकीय वातावरण तापलंय. वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीस मध्ये फक्त शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटच जिंकेल असा आत्मविश्वास गणेश गुरव यांनी व्यक्त केलाय आणि आम्ही विकासासाठी तयार आहोत असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. Mumbai Marathi सोबत झालेल्या विशेष मुलाखतीमध्ये गणेश गुरव यांनी नेमकं काय म्हटलंय ते बघूयात.
तुमच्या व्ह्युअर्सना पहिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विधानसभा संघटक गणेश गुरवचा जय महाराष्ट्र. आणि तुमचा जो प्रश्न आहे तो एकाच लाईनमध्ये उत्तर देऊ इच्छितो मी की शाखा क्रमांक सत्तेचाळीस, प्रभाग क्रमांक सत्तेचाळीस मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा गुलाल उडेल आणि प्रत्येक marathi माणूस, इकडला स्थानिक माणूस माझा, तो या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा धरून काम करेल. शंभर टक्के ताकद तर वाढणारच. जेव्हा ठाकरे एकत्र येतात तेव्हा काय होते हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं आणि मुंबई देखील आता बघेल. मुंबईकर वाट बघत होता ज्या आतुरतेने, त्या दोन्ही ठाकरे भावांची युती आता लवकरच घोषित होणार आहे आणि प्रत्येक marathi माणसाच्या मनामध्ये जे होतं ते आज घडताना दिसतंय. तर नक्की याचा महापौर म्हणून जो बसेल तो हा ठाकरे परिवाराच्या थ्रूच बसेल आणि मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा महापौर बसलेला दिसेल तुम्हाला. विरोधकांचं काम आहे बोलायचं, पण फक्त एवढंच सांगतो, मुंबई, ठाकरे आणि शिवसेना हे मुंबई, ठाकरे, शिवसेना आणि मुंबईकर हे वेगळं एक अतूट नातं आहे. मुंबईकर म्हटलं तर प्रत्येक समाजाचा एक व्यक्ती आला त्यामध्ये, ते कोणत्याही जाती धर्माचा असेल तो मुंबईकर आहे आणि तो मुंबईकर हा ठाकरेंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून नेहमी उभा राहिला आणि आशीर्वाद रूपी मतदान हे शिवसेना पक्षाला उद्धव साहेबांना नेहमी दिलेलं आहे, आदित्य साहेबांना दिलेलं आहे. येणाऱ्या भविष्यात देखील तुम्हाला या पंधरा तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महापौर, ठाकरे परिवाराचा महापौर हा येणाऱ्या सोळा तारखेला गुलाल उडवताना दिसेल तुम्हाला नक्कीच. आमच्या इथे पण उद्धव साहेब युवांना सगळ्यांना जास्त संधी देतात. युवांचं विजन एकदम नवीन असतं. युवांना घेऊन म्हणजे युवा काम करत असताना किंवा युवांना तिकीट देताना आपले जुन्यांना जुन्या जाणत्यांना विसरत नाही. त्यांचा अनुभव आणि युवांची शक्ती, युवांचं विजन, जसं उद्धव साहेबांचा आशीर्वाद, उद्धव उद्धव साहेबांचं प्लॅनिंग आणि आदित्य साहेबांचं विजन हे सगळे एकत्र येऊन महाराष्ट्राचं आणि मुंबईचं हित जपण्याचं जे काम करत आहे तेच उद्धव साहेब युवांकडनं अपेक्षा करतात आणि युवा या गोष्टींवर शंभर टक्के उद्धव साहेबांबरोबर राहतील, आदित्य साहेबांबरोबर राहतील आणि येणाऱ्या महानगरपालिकेत शिवसेनेला यश आणून देतील.